राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार रोहितदादा पवार यांच्यावर ईडीद्वारे करण्यात येणाऱ्या कारवाई विरोधात आणि सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी राष्ट्रवादी आक्रमक झाले आहे. सांगलीत आज राष्ट्रवादीच्या वतीने निदर्शनं करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादीच्या सांगलीतील जिल्हा कार्यालयाबाहेर केलेल्या आंदोलनात राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, जिल्हा कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक, जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब पाटील, राहुल पवार, सचिन जगदाळे, महिला जिल्हाध्यक्ष संगीता हारगे, समीर कुपवाडे, धनपाल खोत, उत्तम कांबळे, ज्योती अदाटे, आसिफ बावा, आयुब बारगीर, वंदना चंदनशिवे, स्नेहा सुतार, शारदा माळी, तानाजी गदडे, डॉक्टर शुभम जाधव, महालिंग हेगडे, रामभाऊ पाटील, फिरोज मुल्ला, हारुण खतीब, प्रसाद मदभावीकर, बाळासाहेब गोंधळे, किशोर हत्तीकर, सुभाष तोडकर, वैशाली धुमाळ, प्रियंका तुपलोंढे, आकाराम कोळेकर, वाजिद खतीब, अर्जुन कांबळे, कुमार वायदंडे, अरुण चव्हाण, प्रकाश मदने, चंद्रकांत नाईक यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
चे युवकांचे नेते माननीय रोहितदादा पवार यांच्यावर मागच्या 4 दिवसाआधी ईडीने कारवाई केली होती. 12-13 तास बसून घेतलं. आज पुन्हा त्यांना बोलवलं. त्याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही निदर्शनं करायला लागलो, कलेक्टरांना निवेदन द्यायला लागलो आणि आमची भावना व्यक्त करायला लागलो. यामध्ये आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं एवढंच म्हणणं आहे की ईडी, CBI हे फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरेकर यांच्यासाठीच आहे असं दिसतंय. कारण ज्यांच्या ज्यांच्यावर ईडी पूर्वी लावल्या त्यांना वॉशिंग पावडरमध्ये धुवून भाजपने आपापल्या सत्तेचा उपयोग करून घेतला आणि देशात परिस्थिती अशी आहे, फक्त महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशात. तर आमचं यात एवढंच म्हणणं आहे की निष्कारण लोकशाहीची लढाई बाजूला ठेवून आपले सेंट्रलचे संस्था वापरायच्या आणि त्या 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 कार्यकर्त्या त्या त्या मोठ्या नेत्याच्या अंगावर सोडायचं आणि त्यांना त्रास द्यायचा. जसं देशमुख साहेबांना दिला आणि देशमुख साहेब त्यातनं निवांत बाहेर पडले, बिनकामाचे एक वर्ष त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. यासाठी ही आमची लढाई आहे आणि हे आम्ही शेवटपर्यंत लढू. याबाबत आमचे माननीय शरद पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, हे निश्चितपणे हे जे पुढचं आंदोलन जोरात करतील असं मी सगळ्यांना गृहीत करतो.